शिक्षक दिनाचे औचित्य साधून आमदार ऍडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या संकल्पनेतून निर्मित क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले अभ्यासिकेचा उद्घाटन सोहळा तसेच शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांचा सन्मान सोहळ्याचा कार्यक्रम पार पडला आहे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थाने खामगाव मतदारसंघाचे आमदार ऍडव्होकेट आकाश फुंडकर आणि प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ प्राध्यापिका विद्याताई कावडकर महादेवराव भोजने खामगाव नगर परिषद सेवानिवृत्त शिक्षक प्रकाश भुसारी यांची उपस्थिती होती खामगाव मतदारसंघाचे आमदार आकाश फुंडकर यांनी तीन कोटी पन्नास लाख रुपयांच्या निधीतून उभारलेल्या भव्य दिव्य आणि प्रशस्त अभ्यासिका खामगाव मतदारसंघातील स्पर्धा परीक्षा आणि उच्च शिक्षणाची तयारी करणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांसाठी लाभदायक ठरणार आहे स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांनी मतदारसंघातील विद्यार्थ्यांसाठी पाहिलेले स्वप्न पूर्णत्वास नेल्याबद्दल आमदार आकाश फुंडकर यांची विविध शैक्षणिक संघटना व सामाजिक संस्था संघटना शाळा महाविद्यालयातील मुख्याध्यापक प्राध्यापक शिक्षक विद्यार्थी संघटनेच्या वतीने स्वागत करण्यात आले तसेच राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराकरिता निवड झालेल्या शिक्षक व शिक्षकांचे स्वागत आकाश फोंडकर यांनी प्रसंगी केले ब्युरो रिपोर्ट मोहम्मद फारूक खामगाव